Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Affiliate Marketing. Affiliate मार्केटिंगचा मराठीत अर्थ संलग्न विपणन. एक विपणन व्यवस्था ज्याद्वारे ऑनलाइन किरकोळ विक्रेता त्याच्या रेफरल्समधून व्युत्पन्न केलेल्या ट्रॅफिक किंवा विक्रीसाठी बाह्य वेबसाईटला कमिशन देतो. अफिलिएट मार्केटिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Affiliate marketing has grown quickly since its inception. दुसरा वाक्य आहे, The affiliate marketing industry is constantly changing. तिसरा वाक्य आहे, I support the site through advertising and affiliate marketing. चौथा वाक्य आहे, I love affiliate marketing because the earning potential is so large.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.